कोणतो कोणतो काय तो काय तो काय पुढे असो ताकी नाही सो करून हा बाहेर पडलेलं दिसलंय काय पोटात चावता तुमच्या? हा मिया बाहेर पडलाय काय चालू झाला? ए सदग्यो, शिस्तीत नाव घ्यायचा सांगान ठेवतोय. परत तो कोणतो शिस्तीत नाव घ्यायचं. आवशी बापाशी नाव ठेवला मा. माझ्या आईचं नाव गोदा, माझ्या आईचं नाव गोदा म्हणून माझं नाव सदा. पण मी बाहेर पडलेलो बघले आणि काय येतात सुरू जाता. ए सत्य, शिस्तीत नाव घेतीत तर खरा. आता काय करतलं ह्यांच्या नादीक मिया लागा. पण काय वा हेंका मिया फसायचं ह्या हेंका काय माहिती हा. तुम्ही कितक्याय माझा नाव सदगो सदगो घेतलात तरी माका फरक नाही. आणि एका कारण काय, एका कारण काय, माझा पाळण्यातला नाव सदगो नाही, माझा खरा नाव किरडो. आणि या नावामागे वाईट गंमत ऐकलास, या नावामागे वाईट गंमत आ. त्याका सगळ्या कारणीभूत कोण? माझो बापूस. होय माझो बापूस. याचा नाव दत्तो, त्याचं नाही पत्तो. पत्तो नाही म्हणजे तो वर गेलो, त्याचो पत्तो शोधून आलो तर माका वर जाव होया. तर तो माझो बापूस लय उचापती. उचापती म्हणजे काय, तोंडात धरलेली गोष्ट सोडणे नाही. तर ही सगळी माझ्या जन्माच्या येळची गजाल. म्हणजे माझ्या येळात माझी आऊस पोटोशी रवली तेव्हाची ही गोष्ट बापाशी कळला. आऊस पोटोशी रवली या कळल्याबरोबर बापूस उठलो आणि गेलो खय. आमच्या गावात एक भगत होतो, दाढीवालो बुवा. त्याका सवय होती ह्या मळीत हात घाल, त्या मळीत हात घाल, फू कर, पुडी बांध, हातात ठे. सगळ्यांचो विश्वास. बापूस गेलो आणि गाराणा मांडल्या, बुवानू माझी बायल पोटोशी रवलेली आ. तेव्हा माका फक्त इतक्याच सांगा, माका फक्त इतक्याच कया गोया, माका झील जातलो काय चढू जाताला. आता ही काही विचारण्यासारखी गजाला येताला तपादरात घेऊ नको. हे झील झाले म्हणून काय सोन्याचे पिंड येतले आणि चढवांचे दिवस आता बरे येईल म्हणून पुढे येतले ना.
बापूस तो माझो बापाशीन गाराणा ठेवल्या बरोबर बुवान गाठ बांधली. मोठा गिराईक इला. बुवान ये लायल्या नाही, अरे तरेका मळीत हात घातला, फू केला, उडी मारल्या, हातार टायल्या आणि सांगाक सुरुवात केले, दत्त्या रे जातो तो जातो न, जातो न तो जातो न, तुका झेलात जातलो, येतलो तो येतलो, गुरुवारचो फाटेक जन्माक येतलो. झाला बाबा, गुरुवारचो फाटेक झील जातलो या ऐकल्यान ती पुडी घेतल्यान धावत सुटलो बापूस आणि घराच्या पेळेर येऊन उभं राहिलो आणि हात मारता, बेबल्या गो. आता बेबला कोण शेजारी न आवस माझी. बापूस लाडान बेबला म्हणा ऐकला. आवशीच्या कपाळात ती सगळी मळ लायल्यान आणि सगळा सांगाक सुरुवात केल्यान. बुवान सांगला, तुका आणि माका गुरुवारचो झील जातलो, पहिल्या फाटेक जन्माक येतलो. झाला बाबा, बापूस सगळा आवशीक सांगता, बापूस ह्या सगळ्या आवशीक सांगता, तेव्हा मी या आवशीच्या पोटातसून सगळं ऐकलं. तेव्हा ठरवलं, या बुवाचे कुळी कुपडी घालतलो, बुवा गाव सोडून जाऊ लायतलोय. काय करूचा? महिने पुरे झाले, दिवस पुरे झाले, माझ्या याची आवशी कळा चालू झाले. बुधवारची रात्र होती, बुधवारची रात्र, बुधवारची रात्र उलाटली, गुरुवारची फाट सुरू झाली. जो तो कुजबुजता, रोजचो गुरुवार. बुवान चांगल्याला गल्लीत करा जाताला, तात्या झील जातलो. सगळ्या वाट बघतात, आता येतलो, आता येतलो, आता येतलो. मी येतो गपचूप आवशीच्या पोटात गुटली. येऊकच नाही तर झ झ काय करत. 2 दिवस मधी घालायलाय, 2 दिवस, शुक्रवार शनिवार, रविवारचो फाटपटी पहिल्या किरणा शिस्तीत जन्मा गेलाय. रविवारचो पहिल्या किरणाक जन्मा गेलाय म्हणान माझा नाव किरणो. असले हे बुवा गाव सोडून गेलो तो अजून इलो आहे.
कोणी किती कोणा विश्वास ठेवतो तो बघा. श्रद्धा आणि अंधश्रद्धा. आता तुम्ही म्हणतालास ह्यो सगळा पांडित्य सांगणारो यदो मोठो कोण आणि असा खय? माझ्या हातात कपडे बघलात, मी धोबी न्हय, पण माझी तरात तशी झालेली. आवशी बापाची नगल्यान सदा रे नानाचो मोठो केलो, पण काहीतरी शिक्षण घेऊ होया म्हणान या दधीची मुनींच्या आश्रमात जा आणि काहीतरी शिक्षण घे. खरा सांगा तुमका, शिकाच्यासाठी आश्रमात दिलंय, पण माझी परिस्थिती उलटी झाली. शिकावक नाही मात्रा, शिकावक नाही माका मात्रा, धुवून मेला ह्यांची धोत्रा. ओ रोज उठलाय काय सुरू झाला ह्यांचा सदा. अरे सदा ते धू, हे धू, ते धू, हे धू, ते धू, धुवून धुवून सदा धुवान गेलो. ऐकलास, रोजचे माका कपडे धुवूक सांगतात. हा, मी या कपडे धुवून गेले ह्यांच्याकडे, पण ठरवून ठेवलं सुटका नाही. 12 वर्ष हयच मारा होया. कारण काय गेले खय
सदा
कोणा तो?
सदा
ओ
आहेस का रे?
हा?
सदा सदा सदा
आवाज ओळखीचो वाटता.
सदा. तुला पाठविलेला संदेश मिळाला?
संदेश येवकत नाही ते का चिखलात अडकलो.
अरे निरोप पाठविला,
हा, निरोप निरोप शिक्षण मिळाला.
वाळत घातलेली वस्त्र वाळली का?
कुरकुरीत झाली, कुरकुरीत. हे असे काय करतो? तुमचा काय चालला? हा?
त्याला पकड. अरे तुला खात्री करायला सांगितली होती मी येण्यापूर्वी, आजूबाजूला आश्रमाच्या ठिकाणी कुणाला फिरकायला देऊ नकोस सांगितलं ना?
हो. हा, होय होय होय.
कोण नाही ना
ए कोण असा काय रे बाजू?
बोलवतोयस काय? ए धर पकड वस्त्र तुझे.
गेला
ए कोण तिकडे का तू काय बघतोयस?
माका लागल्यानी घर मानान माका पहिलं मी असाच होता.
आणि ए सदा सदा मनात भीतीकडे तोंड कर रे, मनात भीती आहे तरी पण आजूबाजूला कोणी नाही का आधी खात्री कर, पटकन खात्री कर.
गेला एकदा घेऊन ये. एकदा बघून या.
जा जा जा, पटकन खात्री कर,
तुम्ही धोतार घट्ट राहता का?
पटकन बघू दे कुणी आहे का बघ, बदलायचं आहे. अरे कोण आला? कोण आला?
कोण वारो इलो.
कोण आला? उठतोय का वाट बघतोय? अरे काय वारा आला सांगतोय?
झाला.
अरे दे दे, अरे एक टोप दे.
हा घ्या.
अरे ते बदलून आला असणार तुझ्याकडून, माझा काय दोष? अरे तू बघतोयस का? अरे तरी पण खात्री कर, कोण नाही आहे का?
थांबा, एकदा बघून येते.
मला एक खात्री बघू दे.
हा हा नाही नाही, इला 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 पण बाहेरच्या बाहेर गेला.
कोण आली? कोण आली? जीव घेणार माझा.
झाला गेलाय तो.
अरे होय रे, आता पूर्वी सारखं जमत नाही.
झाला. काय चालला तुमचा कायच कळणार नाही माका.
घरात जाऊन तू बघू नकोस ते. काय करतोय? बोलतोयस कशाला? ये फिरो. ये, ये, ये. झाली घालून झाली तुझी मळणी, मळणी घालून झाली.
आ कपाळाची मळणी होय तो पाऊस भातात कापून देणार. माझ्या हातातून तुटला का तुम्ही सांगता ना? माका वाटलं माझ्या हातातच आम्हाला फिरतोय. थांबा जरा, थांबा.
श्वास लागायला लागला.
माझं कोंडलो
जीव माझा गणित कात्र झाला. राहू दे, हो करून राहू नकोस. अरे सदा गडबड झाला,
तुम्ही माका काहीतरी दिसता तुमची गडबड.
घोटाळा झाला म्हणून संदेश पाठवला.
पण घालता असा काय?
जरा कोणी आहे का बघून घे.
काय काय आता सांगा तरी.
अरे आज प्रातःकाली उठलो आणि नंतर चिल्ल असं स्नान.
सचिन स्नान केला.
जड शब्द लक्षात येत नाही.
शिरा पडला नको तरी वजन पडला.
आणि त्यानंतर सरस्वती नदीच्या काठी गेलो आणि तिथं जाऊन काय केलं?
हो हो हो. भेंगात बसले. कधी वजन नको थंय वजन पडता.
ध्यान. अरे पाणी आणि पाणी ध्यान.
सदा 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 संयम ठेव, सदा संयम ठेव.
किती वेळा समजवायचं, कधी सुधारणार हे सगळे? संयम सुटला तुझा. ऐक पुढे.
ध्यान.
अरे ध्यान, ध्यानाला बसलो आणि एवढ्या रुमझुम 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 पायात नुपुरांचा आवाज सुरू झाला. डोळे उघडून पाहिलं तर काय, लावण्याची लतिका, सौंदर्याची खाण, चालू घातली रमणी चारुकेशी. तुझं काय होतंय? तुझं काय होतंय?
ऐका ना आपला समाधान आमच्या नशिबात आणि काय.
बस काय. अरे तिचं ते सौंदर्य मी पाहिलं आणि कामदेवानं माझ्यावर सुमशर सोडले.
हा.
आणि अरे दधीचींचं व्हायचं ते झालं.
थांबा, थांबा, थांबा.
घोटाळा.
इतके बरा भरायला माका पचक नको. या काम करा, हायता जा काय तुम्ही प्रकरण सांगलास तर माका व्यवस्थित कळाक नाही, तेव्हा जरा इस्कटून सांगा.
अरे ते सौंदर्य पाहिलं आणि माझ्यावरचा माझा संयम सुटला आणि तुझ्या गुरुचं तेज उतू गेला. हे भाव, हे सदा हसू नकोस. ऐक ऐक ऐक, तुझा गुरु कोण?
एक गुरुचा गुरुचा आहे, गुरुचा गुरु माझं झील.
अरे त्याचा काय वाढदिवस साजरा करायचा सांगतोय. अरे गुरु मी तुझा, तू माझा शिष्य.
तुम्ही माझे गुरु.
हा तेव्हा हे हे जरा लांब कर. हे कमंडल कुठे घातलंय? गुरुचं तेज आहे त्याच्या. हे वस्त्र आता तू किती वेळा धुणार?
हा रोज तुम्ही माका धूप सांगतात, मी नदीर घेऊन गेलोय काय 1 2 3 4 5 6 7 8 इतके वेळा धुनेत नाही.
वा शाबास. अरे वा,
असा असा केला
वर्षाच्या अखेर तुला कळणार कमी होणार तेव्हा.
यंदा जास्त
एक लक्षात ठेव, आता हे 7-8 वेळा धुवायचं, 7-8 वेळा धुवायचंय का?
काय हो बघा सांगा थांबा तरी. 7-8 वेळा धुलं आणि घासता घासता फाटला.
काय कुठे ते कधीतरी होणार,
कोण थंय घासता काय कळत नाही.
कुठे कुठेही टाकायचं नाही. जरी ते फाटलं तरी आश्रमाच्या एका बाजूला कोनाड्या काढून ठेव.
गुरूंची आठवण म्हणून
पोचवतोय. अरे गुरुचं तेच आहे त्याला लागलेलं, ते कुठेही राहता कामा नये.
म्हणजे फाटला तरी ठेव भया.
कळलं काय? हा तेव्हा हे कुणाला कळता कामा नये. चल येतो मी.
काय काय सांगला, काय सांगला?
आता मी काय करणार आता मी जाऊन ध्यानाला बसणार.
परत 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 या काम करा, तुम्ही परत जाऊन ध्यानात बसा, पण जागा बदलून बसा, नाही तर सदा आपला दिवसभर तुमचा.
अमंगळ झालो, अशौच झालो, अमंग परत म्हणजे काय? मी कुठं बसायचा तू मला शिकविणार?
आणि
हा विषय तुझ्यात माझ्या, हा तुझ्या गुरुची झालेली फटफजिती तुला माहीत मला माहीत, ती कुणाला कळता का म्हणे?
हा हा दादा, माझा नाव सदा, सदाचा एकच वादा, सदाचा एकच वादा, तुमच्या या प्रकरणावर कधी नाही आणणार गदा.
शाबास. सुरू तुझा आज्या बिज्या प्रज्ञा सुरू आणि काय कर व्यवस्थित
हा बघलास, गजानन बांदिवडेकर, गजानन बांदिवडेकर यांच्याने दिलेला असा देवा त्यांचे आभार मानताय. आता काय करतल गेलं? तू म्हणजे तू, तू म्हणजे तू. तुका का बघलस काय केदा मोठा सांगा होत. माझे गुरु बघलात मा, माझे गुरु दधीची, माझे गुरु दधीची वस्त्रा धुवून मेले सदीची. काय खरं नाही, काय खरं नाही. जाऊ
ए सदा तिकडे बघ, तुला कळत नाही?
सदा काय म्हणा होत, आजचा दिवस वाईट सदा, तुझा नशीब फरफरला, तुझा नशीब फरफरला सदा.
तिकडे बघ, कळत नाही तुला?
सुभद्रे,
आता पुन्हा इकडे बघशील ना तुझे डोळे फुटतील.
हा माझ्या पाठी डोळे नाही. आणि सुभद्रे, तू मला सांगितलं, मी ऐकलं, आता मी तिकडे नाही हकडे बघणार. सुभद्रे, रे.
अरे सदा, अरे दे ना रे, हे वस्त्र दे ना रे.
हा काय? होय होय, माझा वस्त्र देऊन मी काय करू?
अरे दे ना बे, तुझ्या हाती आहे ते.
घ्या घ्या, या तुझा असा
हो हो. अरे माझं नसलं म्हणून काय झालं?
मग आपला नाही तर मागायचा नाही.
अरे पण मला हवंय.
देवचाई ना, तुझ्या अवस्थेत माझो काही एक दोष नाही.
माझी अवस्था पहा ना रे. तुझ्यामुळेच घडलंय सारं.
मी ह्या देव शकणार नाही.
अरे दिलं नसेल ना तर महाराजांना नाव सांगेल तुझं.
थांब, थैसरच तर सगळा अडकलेला. सुभद्रे, मी ह्या तुका देव शकणार ना.
का का
कारण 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 ह्याच्यात गडबड आहे.
कोणतं कारण? हा. असू दे, मला हवंय ते दे ना रे.
नाही देऊ शकणार मी.
दे, महाराजांजवळ जाऊ सांगू नाव तुझं.
काय सगळ्याचा उपवास करणार झाला मग,
अरे जरा थांब ना, असं काय करतोय?
झाला मग.
झालं झालं.
सुभद्रा गेली. सुभद्रा अशी
हे थांब,
बरा झाला थांबायला
तुझ्यामुळे सारं घडलंय.
परत सांगले माझ्यामुळे म्हणान.
हो,
मी काय केलंय?
ही येण्याची वेळ तुझी.
मी आधी इलय, ह्या नंतर इला. माका विचारता येण्याची वेळ, ही तुझी नाण्याची वेळ.
हो हो हो, तुला कळत नाही.
काय सुभद्रे, तुका कोंब्यान कॉक केला तर माहिती नाही?
हा? माहित आहे मला.
सगळी न्हावून धुवून कामाक लागली.
तुझ्यासारखं माझं नाही. मी दिवसातून 3-3 वेळा स्नान करते, समजलं का?
शी, बुरसा खायला
काय?
माझ्यावर बघ.
हो, एकदा सुद्धा स्नान करत नाही.
नाही, ऐक ऐक, तू खूप पुढे पुढे जातोस.
किती दिवस झाले?
आधी माका बोलाक दी काहीतरी.
हो माहित आहे.
हा बघ, एकदाच पाणी घेतलं, पहिला वाटला, फास फास फासला, परत वाटला, झाला स्नान झाला. तुझ्यासारख्या तीन तीन वेळा साधारण किती न्हात इतक्या पाणी सोपलता.
मग तुला कळणार नाही, तुला नाही ते, तू अजून लहान आहेस.
असा नाही. होय अबघ लहानाचा सांगा नको.
यावेळेस.
तू या आश्रमात दासी असस तसो मी देखील कोणतरी असे.
हो.
सुभद्रे, तू जर या आश्रमात दासी तर मी डास असे. का नको ती वजन पडता तुझा. दास म्हणायचा होता, दास.
हा, असू दे. आता काही तोंड बघतच राहणार आहेस माझं.
कोणीसा सांगला या जगात जा जा सुंदर हा ता आपल्या डोळ्यांनी बघूचा असा आणि बगलाला आपल्या हृदयात साठवून ठेवायचा.
काय? हम्म. हम्म. हो. तुला वाटत नाही तू जास्त बोलतोय जसं?
हा माझा उत्पन्न हा तितक्या
त्यापेक्षा जास्त होतोय.
सध्या लोक भाताक कंटाळले, त्याच्यामुळे माझा उत्पन्न वाढत ह्याच्यावर मी आशा ठेवतो.
म्हणजे वेळी तुझ्या लक्षात आलं हे चांगली गोष्ट आहे.
असा नाही.
हम्म.
मी काय म्हणतोय सुभद्रे, आज ना आवशी बापाशी जन्माक घातलेल्याचा सार्थक झाला.
हम्म. काय? हम्म.
सुभद्रे, बघित रवान सारख्या वाटत.
हम्म. पुरे, जा आता इथून.
जाऊ सुभद्रे, जाऊ
हो हो जा. हो हो जा.
सुभद्रे, जाऊ.
एकदा सांगितलेलं कळत नाही तुला?
दात चावा नको, वच चाव. वाटलं तर तुझ्या. सुभद्रे, मी जितो जाऊ.
सांगितलं ना तुला जा म्हणून. तर हा गेला ना तर गोंधळ होईल. हा तर कोणाला सांगणार नाही ना. नको नको. सदा मागे.
मी आलो सुभद्रे, मी आलो. इलय मी होई जाऊ मग उभो.
अरे काय करतोयस काय?
याच चांगला सदा मागे ये म्हणा. मी मागेच राहतलो. तू सांगला मी सगळं ऐकतलं आहे जनत.
तुला काय सांगितलं, जाऊ नकोस, मागे ये म्हणून.
हा असा सांगलं.
आणि काय रे, जाताना हळू पावलानं गेलास, येताना मात्र वेगानं आलास.
हा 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 एका कारण आगीकडे म्यान गेला काय ता इता त्याला मेनाचो दोष नाही.
कोणतं? सदा जास्त होतंय हा तुझं, लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे.
अच्छा नाही नाही, मी माझो कोटो पुरो करतलो. सांग.
तुझ्याजवळ माझं काम आहे,
आहे आहे मग थंडी लागता. असं सांग
उगाच काहीतरी सांगू नकोस हा.
सांग सांग.
अरे तुझ्याजवळ माझं काम आहे, कोणतं माहित आहे?
तू सांगायचं
माझं एक ऐकशील?
या किती
सगळं ऐकणार? मला सांग, हे जे तू इथं पाहिलंस हे मात्र कुणाला सांगू नकोस हा?
इतक्याच
हो, एवढंच.
दिला शब्द. सुभद्रे, ह्या जा काय मी बोलले ता जर कोणाक सांगता नाही तर मी मागांता देशी.
तुझं डोकं ठिकाणावर आहे, तू शुद्धीवर आहे. काय बोलतोय त्याचा विचार केलास का? काय फिरलाय तुझं डोकं? तू कोण आहेस याचं भान आहे का तुला?
हॅलो चौथा किती?
काय चाललंय काय तुझं? बरोबर आहे. काय बोलतोयस काय?
मी वाईट बोललोय? नाही रे, नाही नाही नाही. सुभद्रे, मी स्वच्छ आहे, मी पवित्र आहे. सुभद्रे, मी पावित्र्याची पुण्यगंगा आहे.
ए, कुणाचं काय बोलतोय? तुझं डोकं ठिकाणावर आहे.
ह्या तुमचा शिरा पडला तर माझ्या तोंडात असं नाही.
म्हणून तुला सांगितलंय जास्त बोलू नकोस म्हणून.
सुभद्रे ऐक, तू समर्थस तसा काही नाही.
मग
सुभद्रे, जा तुझ्या ध्यानात, ध्यानात ता नाही माझ्या मनात. सुभद्रे, माका रोज रोज तिखट खाऊन कंटाळो येला. देवा, माका गोड काहीतरी खान सरा दिसता.
एवढा?
एवढाच नाही, बरा हातभर लांब तवसा बरा किस किस किसला, तितक्या बरा गुळ घातला, रात्री उपडी द्यायला, सकाळी परतला. खस खस सुभद्रे, खसखसा खायचा दिसला.
अरे सदा तू माझा गुणी आहेस रे. हो हो, तुझ्यासाठी मी एवढं करेन, पण एक लक्षात ठेव, ही गोष्ट फक्त तुझ्यात आणि माझ्यात, इतरत्र कुणाला कळू नये याची दक्षता घे.
सुभद्रे, सगळ्या कायता बरोबर हा, पण याक सांगतोय, पण ती तुका याक सांगतय ताय माझा मरांदे खसखसा हैताव काय गुंडाळस ता लवकर सोड आणि माझ्याकडे दी, कारण जा त्याच्यात गडबड आहे.
हो, विसरू नकोस हा, हे कुणाला सांगू नकोस हा. ए!
सुभद्रे, माझा जर तोंड गोड नाही केलंस तर तुझा तोंड आंबट जातला.
करणार आहे मी. असं होणार नाही. हो रे देवा, नशीब एकदाची वाचले, नाहीतर गोंधळच होणार होता. कारण तर मी तर विवस्त्र होते आणि स्नान करून येते काय आणि एवढ्यात हा समोर माझ्या यावा आणि मी माझं भानच हरपून गेले. माझंच मला काही कळलं नाही, सुचेनासं झालं, पण वाचले. जाऊ दे, आपल्याला जायला हवंय.